सभागृहामध्ये सुद्धा म्हणलंय की तुम्ही गोळी घाला, किमान पटकन त्याचा जीव गेला असता, तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला. अरे पण घालायचा का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे, या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही. पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत. आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो, मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो. अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता, म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद राहिला नाही तर उलट होईल. तीन टर्मचा सरपंच होता, दोनदा जनतेतून आला, एक वेळा बॉडीतून आला, मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस. आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता. एवढी त्याची क्वालिटी होती, एवढा सुंदर तो वागत होता. मला मी एका मुलाखतीत सांगितलंय, संतोष हांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजा ताईची रॅली चालली होती, अख्खं गाव म्हणत होतं सत्कार करू नका, तरी सुद्धा तो पठ्ठ्या म्हणला नाही, गावातून जायला आम्ही सत्कार करतो. मत किती होते ते रामकृष्ण हरी, पण मत किती होते हा प्रश्न वेगळा, परंतु माझा सत्कार करायला पाहिजे, मी सत्कार करतो. आणि आता नमिता मुंदडांचा सुद्धा बूथ प्रमुख संतोष देशमुख आहे, आणि त्या बूथ प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना, तर ती कोणालाच पटलेली नाही, एकाही माणसाला पटलेली नाही. तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर ऐसा करेंगे तैसा करेंगे, आणि असले नरपाळे एक कानफडात हाणले ना, ह्या कानाकडे हाणली तर पार पेकाटात पळत पळत जाते. अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवढाली सुद्धा यांची मानगाटा नाही, आणि काही बी लिहितात आणि काही टाकीत सोशल मीडिया. परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोजदादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते. हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते. यांनी देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला टरबुजा, आम्ही नाही केला, ह्यांनी केला. आणि तेच आज उठून मला शिव्या घेते, मला गाळ्या देते. याची अवकात काय, त्याची अवकात काय? अरे माझी अवकात काय? ऐंशी हजार मतदानांनी लीडने लोकांनी निवडून. आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्हणले. शाही एकाला लावायची शाही. आणि तीनशे तीस बुथापैकी दोनशे तीस बुथ जर ताब्यात असतील, बोगस बोगस मतावरच तुमची निवडणूक आहे. अरे हे काय, हे राजासाहेब देशमुख आहे ना इथं, मतदानाच्या दिवशी ह्याला बदडीते, ऍडव्होकेट माधव जाधवला बदडीते, एक पोरग फडका काय त्याचा बाप. आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बुहार काढता, गाड्या पूजितानी परत एखाद्या चौकात ठोक गोली मार भेजे में भेजा जो करता है, असं कोणतं तरी सत्य का काय पिक्चर मध्ये गाणं. या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किधर भी हो गया, बाराशे ते तेराशे लायसन ज्या ज्या कलेक्टरांनी दिले, ज्या ज्या एसपींनी त्याला संमती दिली आणि ज्या डीवायएसपींनी त्याला मान्यता दिली, या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे. अरे आम्ही पाचव्या टर्मचे आमदार झालो, अजून आम्हाला सुरक्षा द्या असे म्हणायचे पाळे आमच्यावर आले नाही. आणि ज्या दिवशी कोणी गोळी घालणार आहे, जो गोली पे हमारा नाम होगा उसको उसको कोई भी नहीं रोक सकता रे. त्यामुळे घाबरायचं नाही. हे जे झालंय, संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारलंय, अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडीमध्ये, छप्पन ठोके सहा जणांचे, छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला, तुमचं तुम्हीच घ्या, पावणे तीनशे, पावणे तीनशे ठोके तुम्ही दिले. आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना, पंकुताई, मला सवाल आहे तुमचा. संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्टवर उतरला, बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस आहे, मान्य करतो मी, तुम्हाला जायचं होतं तिकडं, पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही? तो का नाही गेला हा सवाल आहे माझा. तुम्ही का गेला नाही? किंवा फक्त बोलतात कोरड का? धनुभाऊ, तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाच्या, अरे गोपीनाथ मुंडे कोण? गोपीनाथ मुंडेने त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला. मुंबईतलं गँगवर कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं. गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं. तो अनुभव वेगळा आहे, तुमच्या पुढे अनुभव काम करणं वेगळं आहे. तुम्हाला चांगले मोठाले आणि जे माणसं चांगले आहेत पंकुताई, तुम्हाला माणसं जमत नाहीत. तुम्हाला असे पाहिजे जी हुजूर जी हुजूर. आमची अवलाद जी हुजूर करणारे नाही, आमची अवलाद स्वाभिमानी अवलाद आहे. तुमच्या पुढे जी हुजूर करणार नाही, आजपर्यंत केला नाही आणि उद्या बी कवाच करणार नाही, भले राजकारणात बाजूला जाऊ. परंतु पंकुताई, तुम्ही जसं यायला पाहिजे होतं तुम्ही आला नाही, चुकलात. याचं उत्तर द्या, काय असेल. देऊ वाटलं तर द्या, नाही तर अपेक्षा बी नाही. नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून? किमान तुमच्याकडून अपेक्षा होती, पण ते नाही. तीनशे टिप्पर वाळूचे, चारशे पाचशे टिप्पर फुकाट राखेचे. मी माहिती घेतली, राख कस काय उचलीत ते म्हणले डायरेक्ट पिस्तूल घेऊन येत. अधिकारी म्हणतो इथं राख भरू नका, गोली मार ढिसक्याव, अशा प्रकारची भाषा, ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती. काय करीन चार लोक, काय करतील? पन्नास एक लोक जर बंगाट होऊन पिस्तूल हे घेऊन, हे राख म्हणजे आमचीच आहे, एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात. त्याचं उत्तर काय? मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या, तुम्ही का बंद केल्या नाही? त्याचं कारण आहे की हे धनुभाऊंचं घर वर आहे, पंकुताईंचं घर खाली.
खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात. आणि धनुभाऊ, कंकुताई, धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लागून. सगळे झंटा फंटा ॲटम उधर है. आणि हा सगळा झंटा फंटा ॲटम कोण सांभाळीत होता? आका. याला नाव घेत ह्या तुम्ही आमदार की सुद्धा मी नाही म्हणलं, पंकजा ताई म्हणले भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद. मी तर आता म्हणतोय, त्या स्वतः म्हणल्यात, भगवान भक्ती गडावर स्वतः म्हणल्यात भाड्याने दिलंय म्हणले मंत्रीपद. यांनी नुसतं डीपीडीसीच भाड्याने नाही दिली, पालकमंत्रीपदच भाड्याने नाही दिलं, राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ. मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर होय आपलं ऊस तोडीशी संबंध आहे, ते याच काय घ्यायचं म्हणते, ऊस तोडायचं. हार्वेस्टर, त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची, चाळीस लाखाची, चार हजारच आलं. आयला आजकाल आमचं बी कवा बाबा सटाकले एवढीच होत. आणि त्यातल्या त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलंय. मी आजपर्यंत कोणाचंच प्रेशर नाही ठेवलं, पण उलेसच प्रेशर आहे. हे घेणार का कुठं माग काय बघ, माझं म्हणणं आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक कराडच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती. खरं आहे का खोटं? काहीतरी ऊस तोडे हात असते, वर हात करू ना, दाखवा ना. ही करुण कहाणी आमच्या बीड जिल्ह्याची, करुण करुणा कहाणी नाही म्हणत, करुणा कहाणी तर वेगळीच आहे. मी फक्त करुण कहाणी म्हणतोय, करुण कहाणी. करुणा कहाणी तर रोज माझी माय माऊली, ती पहिली बायको आहे, पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे. त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही. भाऊ, तुम्ही जे बोलतात ना तर चुकीचं राख, राखेमुळं दमा, त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना. कोणी काय बोलत नाही. वाळू बिंदल आणि दहिफळे नावाचा एक कोणीतरी पी I शिरसाळ्याला, शिरसाळ्याला खरं आहे का खोटं एवढं सांगा. शिरसाळ्याचे काढले शिरसाळ्याचा दहीफळे पक्षाचं कार्यालय असल्यासारखा वागतो. प्रकाश दादा, तुमचा पक्ष फार मोठा हो, असा तुझाच पक्ष आहे बाबा, माझा नाही ना, वैभव भाईचा नाही, मोहनचा नाही, तुझाच पक्ष आहे. असं वाढवा पक्ष, दहीफळे सारखे अनान पक्ष वाढा. अरे अख्ख्या तीनशे ट्रक दहीफळेच्या मार्गदर्शनाखाली, पाचशे ट्रक दहीफळेच्या मार्ग. इलेक्शन मध्ये कोणी काय बोललो, चुप बैठो नाही तर कोण कटूंगा, खतम. दहीफळेच पिस्तोल लावतोय. अरे काय तरा, काय अवस्था, कुणीकडे नेली. आणि तुम्ही गायरान जमीन सिरसाळ्याची अख्खीच्या अख्खी ढापली. अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती, सगळीच्या सगळी ढापली. आणि मार्केट कमिटीला आहेत ना, येत असते ना सिरसाळ्याचे कोणीतरी, अरे उठून उभा राहा ना, मर्द असला तर उठ उठून राहा, गणपत पाटलाचा मावस भाऊ असला तर उभं राहू नको. तर यांनी चौदाशे एकर गायरान जमीन हल्ली. सगळे वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे यांनी जमीन हल्ली. आणि कोण सोडलाय? अरे तुम्ही ओबीसी ओबीसी म्हणता, तिथं बंजारा समाजाचे लोक होते, बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडच घेतली. एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो, इलेक्शन संपलं की बाजाजो. बंजाऱ्यांची अर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली, बंजारा समाजाचं उठून लावलं, पारधी समाजाचं तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता. अरे या देशामध्ये, या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो, आम्ही सुद्धा मानतो, चालतो. त्या फुले बस करू का? फुले शाहू पारधी समाजाची घरं बुलडोजरनी तोडली, अजून बडे मिलिटरी.